आज आपण आलेलो आहे gadagad हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे हा किल्ला येतो. आणि गडागडचं हे वैशिष्ट्य आहे की येथे येण्यासाठी खुंटांचा मार्ग आहे, जिथे असे सळई रॉड असतात त्या ठोकलेल्या आहेत सगळ्या व त्याला धरून आपल्याला वर यावं लागतं. इथे पाहू शकतो आता आपण इथे पाण्याच्या टाक्यापाशी उभारलेलो आहे. 1 2 3 4 5 6 व खालच्या बाजूला एक 7, तसे 7 पाण्याचे टाके येथे आहेत व 4 त्या साईडला आहेत, ते आपण पाहण्यासाठी जाऊया.
आपण गाडी इथं लावली व गडफेरीस आपण आता सुरुवात करू. या ठिकाणावरून आपण जाऊ. हे मंदिर आपण आल्यावर पाहू. किल्ले gadagad दिसत आहे आपणाला समोर. हे मंदिर आहे आणि या अशा रस्त्याने आपणाला आता गडावर जायचं आहे. इथं मंदिर आहे आणि हा असा रस्ता आपणाला गडाकडे गेला आहे घेऊन. आता गावातून म्हणजे शिंदेमाळ्यातून गाडी आपली बऱ्यापैकी वर येते. अगदी आश्रम आहे, मठ आहे, त्या ठिकाणापर्यंत आपली गाडी येते व तिथून पुढं आपणाला साधारण अर्धा ते पाऊण तास किंवा एक तासात आपण गडावर पोचून जाऊ. धरण तो kavnaikilla आहे. मंदिरापासून 15 मिनिटात आपण या मंदिरापाशी पोचलो. इथून पुढं आपणाला आता हे असं या 250 पायऱ्या त्या ठिकाणावरून जायचं आहे. मंदिर आहे व गणेशाच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण आता ह्या ज्या पायऱ्या आहेत या पायरी मार्गाने वरती जाऊ. या तिथपर्यंत आपण गाडी त्या तिथे खाली लावली आहे. जे gadagad किंवा ghargad या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे ते आता लागणार आहे. नाशिकपासून 18 किलोमीटर लांब gadagad सांगवी गावाच्या मागे एक डोंगररांग पसरली आहे. स्थानिक लोक या डोंगरास अंबोली पर्वत या नावाने ओळखतात. या पर्वतरांगेत 3 शिखरांनी डोके वर काढलेले दिसते. यातील उजवीकडील शिखराला अंबोली, डावीकडील शिखराला अघोरी या नावाने ओळखतात. या दोन शिखरांच्या मध्ये असलेले शिखर म्हणजे गडगडा किल्ला होय. हा किल्ला सर करण्यासाठी आपणाला गिर्यारोहण तंत्राचा वापर करावा लागतो.
हे एक पाण्याचं टाक आहे इथं. गडाच्या टॉपवर आल्यानंतर या ठिकाणी एक हे पाण्याचं टाक आहे. तसंच पाठीमागं सुद्धा पाण्याची टाकी आहे, ते सुद्धा पाहू आपण. गडगडावर असणारे ह्या पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. पायऱ्यासुद्धा आहेत खाली उतरण्यासाठी व्यवस्थित अशा या ठिकाणी पायऱ्या आहेत ह्या. या अशा आता पाण्याच्या टाक्यांच्या या ठिकाणी सुद्धा पायऱ्या आहेत. वाड्यांचा अवशेष आहे तिथं. एकदम लास्ट बाजू गडगडाच्या या अंतिम भागातील महादेवाची पिंड आहे, ती पाहणार आहे आपण. आणि एक भुयारसुद्धा आहे, ते सुद्धा पाहू आपण. हा अंतिम भाग. आपली गाडी त्या तिथं समोर लावली आहे. gadagad किल्ला डन झाला आहे. या बाजूला पाहिलं तर आपणाला ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. चा समूह आहे तोही पाहू. हे पहा, 1 2 3 4 4 पाण्याच्या टाकी समूह. इथे एक जंगली मांजर मेलेलं पाहायला भेटत आहे, उदमांजर. हा पाण्याचा टाक्यांचा इथं समूह पाहू शकतो. 4 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. इथं उदमांजर पडलं होतं, परंतु त्याला वर येता आलं नाही, त्यामुळे ते. चला आता आपण आपली गडफेरी पूर्ण करू. पुन्हा या पाण्याच्या टाक्यांच्या समूहापाशी पोचून गेलो. वर एकूण 9 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तुझ्या हाताने बाळा हे चढत ये व्यवस्थित.
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर येतोय तो, बरोबर येतोय.
Very good, very good, very good.
हम्म.
हळू रिलॅक्स रिलॅक्स, गडबड करू नको. ते तिकडे बाजूला कर.
हे टाक पाहिलं, सापाची कात आहे आतमध्ये. समोरचा आहे तो अंजनेरी किल्ला आहे. या बाजूला त्रिंगलवाडी, हा कावनाई, तसेच इकडं औंढा, आड, डुबेर, सोनगड, पर्वतगड या बाजूला आहे. पट्टा, बितनगड आणि AMKची लाईन या डोंगरा कावनाईच्या पलीकडं AMKची रेंज आहे. गड किल्ल्यावर आपणाला आज सचिन सर भेटलेले आहेत.
आता आपण gadagad किल्ला पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
या किल्ल्याच्या या बाजूनी आपणाला आता जे भुयार आहे व महादेवाची पिंड आहे ती पाहण्यासाठी या रोडने जायचं आहे. हे महादेवाचं मंदिर आहे, आता करू असं भुयार आहे. gadagad किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला महादेवाची पिंड आणि हे भुयार आहे. या भुयारापर्यंत येण्याचा मार्ग अवघड आहे. आपण महादेवाची पिंड आहे त्या ठिकाणी पोहोचून गेलो. हे बघा, नंदी आणि महादेवाची पिंड इथं आहे. gadagad किल्ल्याच्या त्या ठिकाणापासून एक 10 मिनिटात पोहोचून जातो आपण. आता गडाच्या या बाजूला जाऊन येऊ. पूर्वी या बाजूने रस्ता होता गडाला, सध्या या नवीन पायऱ्या केल्या आहेत.
तो नाही म्हणणारच नाही.
ये.
अरे तू पुढं बघ, खाली बघ बाळा, माग नको बघू.
बस असं नाही ना, ये तू बिंदास ये, काय ना काळजी करू बस. पाय सरळ कर, दोन्ही पाय सरळ कर, कर सरळ, कर सरळ, कर सरळ. ये मागे, मागे हो, तिरका तिरका हो. ये, नाही पडत तू, ये तू ये. हा बस, तीर सरळ राहा, असे पाय असे करायचे असे.
ताट कर पाय.
ताट पाय कर, एकदम ताट कर.
हे गुहेतील मंदिर आहे. गड उतरायला आपण आता सुरुवात करतोय. हे मंदिर सुद्धा पूर्वी गुहेतच असावं. हे कोरीव काम दिसतं इथं बघा असं. खाली उतरताना 15 ते 20 मिनिटात आपण खाली पोचून जातो. या ठिकाणी दत्ताचे मंदिर आहे. गडाच्या पायथ्याला हनुमानरायाचं मंदिर आहे.
आता आपण पूर्ण किल्ला पाहून खाली आलेलो आहे.